नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Marathi Top ten या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्रातील पाच अशा ठिकाणांविषयी बोलणार आहोत जिथे जाण्यासाठी लोक अजूनही घाबरतात. या ठिकाणी घडलेल्या अघोरी घटना आणि लोकांचे अनुभव ऐकून तुमच्या अंगावर काटा उभा राहील. चला तर मग आजच्या रहस्यमय प्रवासाला सुरुवात करूया. नंबर एक, shaniwarwada, पुणे. shaniwarwada हा पेशव्यांचा एक ऐतिहासिक किल्ला आहे, पण रात्रीच्या वेळी तो एक भयान ठिकाणात रूपांतरित होतो. असे म्हणतात की येथे नारायणराव पेशव्यांचा अमानुषपणे खून करण्यात आला होता आणि आजही त्यांचा काका मला वाचवा अशा आर्त हाका रात्री ऐकू येतात. अनेक लोकांनी इथे रात्री भयावह अनुभव घेतले आहेत, त्यामुळे हा किल्ला सूर्यास्तानंतर बंद केला जातो. नंबर दोन, डोंजारवाडी, लोणावळा. लोणावळ्याजवळील डोंजारवाडी हे एक विसरलेलं गाव आहे, पण स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हे गाव भुताटकीसाठी खूप प्रसिद्ध आहे. काही वर्षांपूर्वी येथे एक संपूर्ण गाव लोकसंख्येशिवाय उरले आणि आजही इथून जाणाऱ्या लोकांना विचित्र आवाज, सावल्या आणि अनाकलनीय गोष्टी अनुभवायला मिळतात. नंबर तीन, वृंदावन सोसायटी, ठाणे. ठाण्यातील वृंदावन सोसायटी या रहिवासी संकुलात एक आत्महत्या झाल्यानंतर तिथे विचित्र घटना घडू लागल्या. रात्री उशिरा कामावरून परतणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी सांगितले की त्यांना कुणीतरी मागून ढकलले किंवा विचित्र सावल्या पाहायला मिळाल्या. त्यामुळे येथे राहणाऱ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. नंबर चार, शनी शिंगणापूर जवळील खंडोबा टेकडी. शनी शिंगणापूर हे प्रसिद्ध मंदिर आहे, पण त्याच्याच जवळील खंडोबा टेकडी ही रहस्यमय आणि भयानक मानली जाते. स्थानिकांच्या मते येथे मध्यरात्री काही अदृश्य शक्तींचा वास आहे. अनेकांनी येथे रात्री विचित्र आवाज आणि अज्ञात शक्तींचा अनुभव घेतल्याचे सांगितले आहे. नंबर पाच, मुंबईतील टॉवर ऑफ सायलेन्स. मुंबईतील मलबार हिल परिसरात असलेला टॉवर ऑफ सायलेन्स म्हणजे पारशी समाजाच्या अंतिम संस्कारासाठी वापरण्यात येणारे ठिकाण आहे. येथे मृतदेह गिधाडांसाठी ठेवले जातात, पण स्थानिकांच्या मते येथे रात्रीच्या वेळी अघोरी शक्तींचा प्रभाव जाणवतो. काहींना येथे विचित्र आकृती, आवाज आणि विचित्र घटना अनुभवायला मिळाल्या आहेत. ही होती महाराष्ट्रातील काही सर्वात भयान ठिकाणे. तुम्ही यापैकी कुठल्या ठिकाणी गेले आहात का किंवा तुम्हाला अशा कुठल्या ठिकाणांविषयी माहिती आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा. मराठी टॉप टेनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच अशा एका रोमांचक व्हिडिओसह भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.